सोचा कहाँ था ये जो हो गया, माना कहाँ था ये लो ये लो हो गया. चुटकी कोई काटो ना है हमको होश में, कदमों को थामो ये है उड़ते जोश में. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.
दिवा मात्र असा होता जो प्रत्येक वेळेस त्या सगळ्यांना सांगत होता की असं करू नका, येईल, तुम्ही पुन्हा परत याल, व्यवस्थित याल, सगळं काही सुव्यवस्थित होईल, तुम्ही असं विझून जाणं योग्य नाही. तो त्यांना म्हणजे खूप अगदी पराकोटीनं जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण हे दिवे काही त्याचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. एक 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 करता करता सगळे दिवे विझून गेले. पण हा जो दिवा सगळ्यांना सांगणारा होता ना की तुम्ही विझू नका, व्यवस्थित राहा, तेवत राहा, तुमचाही उपयोग आहे वगैरे वगैरे सगळं काही, तो होता आशेचा दिवा. जेव्हा एक छोटा मुलगा बाहेरून खेळून आला आणि त्यानं पाहिलं की सगळे दिवे विझलेले आहेत, तेव्हा ह्यानं हा आशेचा दिवा उचलला आणि बाकीचेही दिवे पेटवायला सुरुवात केली. आशेचा दिवा आयुष्यात असला की सुख, समृद्धी, शांतता, जे काही आपल्याला हवं आहे ते सगळंच्या सगळं परत येऊ शकतं, प्रोव्हायडेड that आपला आशेचा दिवा नेहमी तेवता राहिला पाहिजे.
चल पड़े हैं हम सफर, अजनबी तो है डगर. लगता हमको मगर कुछ कर देंगे हम अगर, ख्वाब में जो दिखा पर था छिपा बस जाएगा वो नगर. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी.
मनात धगधगत्या मशाली पेटतात आणि फोटोचं काय घेऊन बसला साहेब, आजकाल माणसं विकत भेटतात. फोटोचं काय घेऊन बसला साहेब, आजकाल माणसं विकत भेटतात. अडाणी माणसाला साहेब इतकंच कळलं, अडाणी माणसाला साहेब इतकंच कळलं, माणुसकीचं कापड माणसामुळेच मळलं. वेगवेगळ्या माणसांचं वेगवेगळं कर्म आहे, वेगवेगळ्या माणसांचं वेगवेगळं कर्म आहे, पण खरं सांगू का साहेब, मानवता हाच खरा धर्म आहे, मानवता हाच खरा धर्म. धन्यवाद.
जगण्याची रेसिपी तुझ्याकडे, लढण्याची पॉलिसी तुझ्याकडे. हो, जगण्याची रेसिपी तुझ्याकडे, लढण्याची पॉलिसी तुझ्याकडे. कणखर कधी कधी हळवी ग तू, तुझ्याच दाही दिशा, तुझेच सारे ऋतू, जणू सुपर पॉवर आहेस तू. नारी तू, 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 नारी तू.
तुझ्या विना कशी पृथ्वी चालायची, वाऱ्या विना कशी पाने हलायची. साऱ्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन आहेस तू, नवरसातले सारे इमोशन्स आहेस तू. प्रत्येक रूपामध्ये कमाल तू, नारी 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 तू.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.